कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं सर्व पक्षीय तसेच विविध संघटनांकडून पाथर्डी शहरातील कोरडगाव चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं गेलं. आमदार मोनिका राजळे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी आमदार चंद्रशेखर घुले, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, वंचितचे राज्य प्रवक्ते किसन चव्हाण, शिवसेना तालुका प्रमुख भगवान दराडे, साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष नासिर शेख आणि मनसे या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांबरोबर विविध संघटनांच्या कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांना अभिवादन केलं.
जी राज्यघटना ज्याच्या आधारावर आपला देश आणि आपण सर्वजण त्याचं पालन करतो, त्या राज्यघटनेच्या पालन करत असताना देश एकसंघ ठेवायचा असेल, तो वारसा, तो विचार पुढे चालवायचा असेल आणि म्हणून खरं तर राष्ट्रपुरुषांच्या जयंत्या आणि पुण्यतिथीचे सोहळे आपण साजरे करतो. त्यामध्ये एक नव्या पिढीला, येणाऱ्या पिढीला त्यांचा संपूर्ण इतिहास, विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं साहित्य असेल, राज्यघटना असेल, तिचा अभ्यास खरं तर प्रत्येकाने केला पाहिजे. आणि जसं आत्ता आपण म्हणतो की शेवटी हळूहळू आपलं माहिती तंत्रज्ञानाकडे युग चालू आहे, एका क्लिकवर, एका बटनावर जग सर्व जवळ आलेलं आहे आणि हळूहळू कुठंतरी वाचन संस्कृती कमी होत चाललेली आहे. जी आपल्या थोरा मोठ्याने संत साहित्य असेल, आपले राष्ट्रपुरुष असेल, यांनी जे काही त्यांचं साहित्य आहे याच्यापासून आपली पिढी कुठंतरी दुरावत चालली आहे की हे आपण एक मोठी शोकांतिका आहे. आज आपण वाचत नाही, आपण फक्त मोबाईलवर आणि लॅपटॉप, कॉम्प्युटर बटणं फिरवतो, बोटं फिरवतो आणि कुठंतरी हा एक जे भावी पिढी खूप मोठ्या साहित्यापासून वंचित राहते. त्याने काय लिहिलं आहे आपल्याला किंवा काय जो विचार दिला हा आपल्या भावी पिढीला माहीत नाही आहे आणि खरं तर थोडंसं या गोष्टीचा कोणी गंभीरतेने विचार करत नाही. मला ते एवढा मोठा अनमोल ठेवा आपल्या देशभरामध्ये आहे, जे डॉक्टर आंबेडकर साहेबांनीच नव्हे, अनेक जी राष्ट्रपुरुष आहे जी होऊन गेली, ज्यांनी आपल्या देशाच्या नेतृत्वामध्ये, विकासामध्ये, सर्व समाज एकसंघ ठेवण्यामध्ये ज्यांचं खूप मोठं कार्य आहे.
याप्रसंगी डॉक्टर मृत्युंजय गर्जे, अभय आव्हाड, नंदकुमार शेळके, बंडूशेठ बोरुडे, अशोक चोरमले, मंगल कोकाटे, बाबा राजगुरू, रवी अरोळे, बजरंग घोडके, भगवान साठे, बंडू पाटील बोरुडे, चांद मनियार, पप्पू बोर्डे, दिगंबर गाडे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर, उपनिरीक्षक सचिन लिमकर, गुप्तवार्ताचे भगवान सानप, शिवाजी तांबे यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन वसंत बोर्डे यांनी करून बाबा राजगुरू यांनी सर्वांचे आभार मानले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या वतीनं पाथर्डी शहरातून प्रतिमेची मिरवणूक काढली गेली. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.